सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेल्या उजनी धरणाने जोरदार मुसंडी मारली आहे. उजनीत मागील चोवीस तासात तब्बल वीस टी एम सी पाणीसाठा जमा झालाय, तर दुसरीकडे भीमा खोऱ्यात पावसाचा जोर कमी झाल्यानं या भागातील जवळपास सर्व धरणांचे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. यामुळे येथून दौंडमार्गे उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक मंदावली आहे. असे असले तरी काल रात्रीच्या तुलनेत आज सकाळी आवकमध्ये कमी झाली आहे. ही दिलासादायक बाब आहे. आज सोमवार एकोणतीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या P P R news चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये पंधरा हजार तीनशे ऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आज घट झालेली दिसून येत आहे. रात्री चाळीस हजाराच्या तुलनेने पाणी वाहत होते, ते आता पंधरा हजार तीनशे ऐंशी पाणीसाठा जमा झाले असून आज उजनी धरण चाळीस पॉईंट सात टक्के आहे, तर दौंडकडून आज पुन्हा आवक वाढण्याची शक्यता दिसून येत आहे.